माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शासन आपल्या दारीचा solapur जिल्ह्यातील कार्यक्रम आता दुसऱ्यांदा पुढे ढकलण्यात आला आहे. फेब्रुवारी 2023मध्ये पंढरपुरात हा कार्यक्रम नियोजित होता, पण त्यावेळी तो झाला नाही. आता लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी हा कार्यक्रम घेण्यासाठी घाई करत असून जिल्हाधिकारी कार्यालयाने त्या दृष्टीने सर्व विभागांना पंढरपूरला येणाऱ्या लाभार्थ्यांची यादी निश्चित करण्याचे आदेश दिले आहेत. पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या तारखा उपलब्ध नसल्याने हा कार्यक्रम पुन्हा लांबणीवर पडला असून लाभार्थींना आणखी काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. संजय गांधी निराधार योजनेसह विविध योजनांसाठी पात्र 35,000 लाभार्थींना एकत्रित करून बस गाड्यातून त्यांना पंढरपूरला नेले जाणार आहेत. शासन आपल्या दारी उपक्रमासाठी जाणाऱ्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी चहा, नाश्ता, जेवणाची सोय केली जाणार असून त्यांना त्या ठिकाणी नेण्यासाठी व पुन्हा घरी आणण्यासाठी ST महामंडळाच्या 450 गाड्यांची सोय करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी solapur जिल्ह्यातील पंढरपूर येथे हा कार्यक्रम घेण्याचे नियोजन मागील वर्षभरापासून सुरू आहे, पण या कार्यक्रमाला मुहूर्त अद्याप लागलेला नाही. फेब्रुवारी 2023मध्ये हा कार्यक्रम होणार होता, त्यामुळे खर्चाची संपूर्ण तयारी जिल्हा प्रशासनाने केली होती, पण काही कारणास्तव हा कार्यक्रम होऊ शकला नाही. आता लोकसभेची आचारसंहिता मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईल म्हणून 27 ते 29 फेब्रुवारी हा दरम्यान हा कार्यक्रम नियोजित होता. जिल्हाधिकारी कुमार शेदवार यांनी या कार्यक्रमाची तयारीसाठी सर्व विभागाप्रमुखांची बैठक देखील घेतली, पण हा कार्यक्रम पुन्हा लांबणीवर पडला असून तो कधी होईल हे निश्चित नसल्याचे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.